ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पाणी, रस्ता, वीज नाही, वारंवार तक्रारी करूनही निष्काळजीपणा. चापोली सरपंच उपसरपंचांच्या खुर्चीला ग्रामस्थांचा निषेधार्ह. चाकूर तालुक्यातील चापोली येथील वॉर्ड क्रमांक पाच मधील नागरिक गेल्या चार ते पाच महिन्यापासून मूलभूत सुविधांच्या अभावाने त्रस्त आहेत. या भागात नळाला पाणी नाही, रस्त्याची दुरावस्था आहे, पोल आहेत पण वीज नाही. काही महिन्यापूर्वी नळाची पाईपलाईन टाकण्यात आली होती, मात्र केवळ एक दीड फूट खोदकाम केल्याने ट्रॅक्टरच्या वजनाने ती पाईपलाईन फुटली आणि अजूनही दुरुस्त झाली नाही.
या समस्यांची वारंवार ग्रामपंचायतीकडे तक्रार करूनही कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने नागरिकांचा संयम सुटला. त्यामुळे सरपंच आणि उपसरपंचांना भेटण्यासाठी गावकऱ्यांनी ग्रामपंचायतीत धाव घेतली. मात्र दोघेही गैरहजर असल्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी त्यांच्या खुर्चीला हार घालून निषेध व्यक्त केला. या संदर्भात चापोली सरपंच यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांचा फोन बंद आला. पण त्याच ठिकाणी उपसरपंच निसार देशमुख यांनी त्यांच्याशी बोलत असताना सांगितलं की कोणतीही तक्रार असेल तर त्या तक्रारी समजून आम्ही तात्काळ मार्गी लावू. मी चापोली येथेच उपस्थित होतो. माझं वॉर्ड क्रमांक तीन मध्ये काम चालू आहे, असं माध्यमांशी बोलताना सांगितलं. शेवटी गावातील नागरिकांचा प्रश्न अत्यंत गंभीर आहे आणि प्रशासनाकडून तातडीने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. अन्यथा ग्रामस्थांचा उद्रेक अधिक तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. MAHANKARYA NEWSसाठी सतीश चंदे, लातूर.